आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. रस्त्यावर ठिकठिकाणी अनेकदा बरेच भिकारी त्यांच्या परिस्थितीमुळे भीक मागताना दिसतात. हे लोक समोर आले की काही लोक मन मोकळं करत त्यांना काही पैसे देतात, तर काही लोक सुट्टे पैसे नसल्याचं कारण देत त्यांना टाळतात. पण आता सुट्टे नसल्याचं कारण सांगणाऱ्या लोकांची सुटका नाही, कारण एका भीक मागणाऱ्या व्यक्तीने यावर उपाय काढलाय, तो म्हणजे Q R code. Q R code घेऊन ही व्यक्ती लोकांना भीक मागताना दिसत आहे. त्याला बघून लोक डिजिटल भिकारी म्हणत आहेत. त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की एक व्यक्ती आपल्या गळ्यात क्यू आर कोड लटकवून लोकांकडे जात आहे आणि भीक मागत आहे. लोकांनी सुट्टे नसल्याचं कारण देत टाळू नये म्हणून या व्यक्तीने हा जुगाड केलाय. त्याच्याकडे फोन पे, पेटीएम आणि गुगल पे सर्व्हिस आहे. हा व्हिडिओ गुवाहाटीचा असल्याचं सांगण्यात येत आहे. यात बघू शकता की डोळ्यांना दृष्टी नसलेली व्यक्ती क्यू आर कोड घेऊन फिरत आहे. तो एका कारजवळ जातो आणि मदत मागतो. कारमधील व्यक्ती त्याला दहा रुपये देण्यासाठी क्यू आर कोड स्कॅन करतो. त्यानंतर ती व्यक्ती पैसे जमा झाल्याची सूचना ऐकण्यासाठी आपला फोन कानाजवळ धरतो. पैसे आल्याचं समजताच तो खुश होतो. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.